हे बघा, म्हणजे अक्षरशः त्यावेळेला हे बघा, ही अशा अगदी ही तडा बघा, आता केवढी तडा गेली बघा, मोठीच्या मोठी अशी अशी अशी. त्या त्यांनी नंतर मग टेम्पररी अशी भरली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल जवळून. सो असं काहीसं त्यांनी टेम्पररी काम ह्या ठिकाणी केलं आहे आणि संपूर्ण अगदी अशी हिरवळ आहे आणि रस्त्यांची क्वालिटी बघा. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना, म्हणून मी खास करून बाईक थांबवले आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अँध्रॉनच्या काळामध्ये बनलेले मित्रांनो रस्ते आहेत, डांबरी रस्ते आहेत अजून देखील. बघा रस्त्यांची क्वालिटी बघा कसली आहे ती, खूप सुंदर. गुहागरला जाताना हा एकच घाट लागतो रामपूरचा आणि ह्या घाटामध्ये फक्त जास्त वळणं आपल्याला पाहायला मिळतात. पण शकता रामपूर मिलिंद हायस्कूल ह्या ठिकाणी आता आपण आहोत. म्हणजे रामपूरच्या स्टॉपपासून जवळजवळ 5 ते 10 मिनटं आपण वरती आलो ना पुढे सरळ, तर तिथपासून हा असा सिमेंटचा रोड चाललेला आपल्याला पाहायला मिळतो. समोर तुम्ही बघत असाल ना मित्रांनो, हा पोस्टर लागला बघा, इथून आतमध्ये म्हणजे बरोबर डाव्या साईडला हा जो रोड गेला ना, ह्या रोडने तुम्ही सरळ जाऊ शकता बरोबर वेळणेश्वरला, हिदवीला. हा एक शॉर्टकट आहे मित्रांनो मार्गतामानामधून. तो असाच रस्ता मुंबई गोवा महामार्गाला होता, पण सर्व झाडी तोड वगैरे करून त्यांनी आता तो फोर वे लाईन बनवलेली आहे, ती पण थंड नाही आहे, पूर्णपणे अगदी वाट लागलेली आहे त्या रस्त्यांची. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही बघतच असाल की मित्रांनो, आपण आहे ना गेले 2-3 दिवस ह्याच्या आधी रस्त्यांचे अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आत्ता देखील आपण आहे ना आज रामपूर ते अंजनवेल ह्या रस्त्यांचे मित्रांनो अपडेट देणार आहोत. कारण आपलेच काही सबस्क्रायबर मंडळी आहेत, त्यांनी मला मेसेज केले होते की एकदा का होईना तुम्ही अंजनवेल रोडची अपडेट द्या. तर म्हटलं ठीक आहे, आपण नक्की देऊया. सो आज तो योग आलेला आहे. तर मित्रांनो आज आपण रामपूर ते अंजनवेल हा जो रस्ता आहे ना, ह्या रस्त्यांची मित्रांनो अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा, पाहूया ह्या रस्त्यांची अपडेट काय असणार आहेत त्या. तर आता आपला रामपूरचा घाट चालू झाला आहे. म्हणजे आपली जी तांबी नदी आहे ना, त्या तांबी नदीच्या इथूनच पुढे मग रामपूरचा हा घाट चालू होतो. ॲक्च्युली कसं आहे ना, तांबी नदीच्या पाठी म्हणजे चिपळूणपासून रामपूरपर्यंतचा प्रवास काय मी दाखवला नाही आहे, कारण ह्याच्या आधी मी एकदा प्रवास दाखवलेला आहे. आणि कसं आहे ना, ज्या वेळेला मी आता ह्या अपडेट टाकतोय रस्त्याच्या, त्यावेळेला मला आता एक एक कमेंट येतात की बाबा ह्या रस्त्यांच्या अपडेट आम्हाला दाखव. सो बऱ्याच लोकांचे प्रश्न होते की आम्हाला गुहागरमधील रामपूर ते अंजनवेल ह्या रस्त्यांची जर अपडेट मिळाली तर चांगलं होईल. सो त्यासाठी हा मित्र व्हिडिओ आहे. तुम्ही बघत आहात रस्त्याचे कंडिशन खूप सुंदर आहे खरोखर. म्हणजे ॲक्च्युली चिपळूण ते गुहागर हा जो रस्ता आहे तो खरंच उत्तम बनवलेला आहे, काय प्रश्नच नाही आहे त्यामध्ये. त्यामुळे जास्त काय मी बोलत नाही. आपल्याला जास्त जो प्रवास आहे, सॉरी, आपण जास्त जे काय बोलू ते डायरेक्टली अंजनवेल फाट्यातून आपण आतमध्ये शिरलो ना त्यानंतरच काय बोलायला भेटलं तर त्यासाठी मग आपण आता मध्ये मध्ये बघू काय काय गोष्टी पाहायला मिळतात त्या मी तुम्हाला दाखवेनच. पण रस्ते तुम्ही बघताच आहात, सुंदर रस्ते आहेत आणि काय काय रस्ते आहेत की असे डांबरीकरण आहेत. म्हणजे जवळजवळ मार्ग जमान्यापर्यंत हा असा आपला डांबरीकरणाचा रस्ता पाहायला मिळतो. फोर वे रस्ता नाही, टू वे रस्ताच आहे मार्ग जमान्यापर्यंत जवळजवळ. पण टू वे रस्ता आहे तो पण फुल कंडिशनमध्ये आहे. एवढा असा काय घाणेरडा किंवा भरपूर त्रास होतोय असा काय विषय नाही आहे. त्यामुळे तुम्ही समोर बघतच असाल.
हा आहे आपला रामपूरचा घाट. आता सर्व असा वळणावळणाचे रस्ते या ठिकाणी चालू होतात, त्यामुळे जरी आलात कधी तर जरा सावकाश या, कारण गुहागरला जाताना हा एकच घाट लागतो रामपूरचा आणि ह्या घाटामध्ये फक्त जास्त वळणं आपल्याला पाहायला मिळतात, पण रस्ता मात्र एक नंबर आहे, तुम्ही आता बघत असाल. आणि ज्या ज्या ठिकाणी मित्रांनो डांबरी रस्ते आहेत ना, त्या त्या ठिकाणी एक गोष्ट चांगली ती म्हणजे असे की टायरला ग्रीप चांगली मिळते, टायर जास्त तुमचे तापत नाहीत. जर तुम्ही सिमेंटचे रस्ते बघाल तर जास्त टायरांची झीज होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि कुठेतरी हा जो घाट आहे किंवा हा जो रस्ता तुम्ही बघताय आता समोर, हा रस्ता असाच राहावा असं मला तरी वाटतंय स्वतःला, कारण तुम्ही बघा ना आजूबाजूला मस्त अगदी झाडी वगैरे पाहायला मिळते. असाच रस्ता मुंबई गोवा महामार्गाला होता, पण सर्व झाडी तोड वगैरे करून त्यांनी आता तो फोर वे लाईन बनवलेली आहे, ती पण थंड नाही आहे, पूर्णपणे अगदी वाट लागलेली आहे त्या रस्त्यांची. त्यामुळे प्रवास करताना कुठे थांबायचं म्हटलं तरी 2 मिनिटं का होईना आपण थांबू पण शकत नाही, कारण रस्त्याला झाडच नाही आहेत. हे बघा, आता थोड्याच वेळामध्ये वरती गेल्यावर रामपूर येईल, रामपूरचा स्टॉप, मग हा घाट संपेल आता. हा बघा, हा शेवटचा टर्न आहे, मग आता घाट संपलाच हा. हे बघा रामपूर कुंभारवाडी झालं. आता आपण रामपूरमध्ये आलेलो आहोत. तर माझ्याकडून जरा बोलताना चुकी झालेली आहे, मी चुकून मार्गतामान्यापासून बोललो, तर तसं काय नाही आहे. बघू शकता रामपूर मिलिंद हायस्कूल ह्या ठिकाणी आता आपण आहोत. म्हणजे रामपूरच्या स्टॉपपासून जवळजवळ 5 ते 10 मिनटं आपण वरती आलो ना पुढे सरळ, तर तिथपासून हा असा सिमेंटचा रोड चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मी मगाशी बोलताना चुकून मार्गतामान्यापासून बोललो, तर तसं नाही आहे ते. रामपूरचा स्टॉप जसं संपेल त्याच्यानंतर जसं तुम्ही पुढे आल ना तसं तुम्हाला असा सिमेंटचा रोड चालू झालेला पाहायला मिळेल. अगदी स्ट्रेट रोड आहे, तुम्ही आता बघताय ना समोर, हे बघा अगदी सरळ सरळ रोड आहे. सो ह्या ठिकाणी ड्रायव्हिंग करताना थोडे का होईना मित्रांनो आपल्याला हाल सोसायला लागतात, कारण दुपारच्या वेळेला जर तुम्ही गाडी चालवाल ना तर अक्षरशः म्हणजे उन्हाच्या वाफा मारतात. आणि बघा ना रस्त्या बाजूला एवढीशी तुम्हाला झाडं पाहायला मिळणार नाही. तेच जर तुम्ही आता मगाशी रामपूरच्या घाटामध्ये बघितलं असेल ना तर थोडी का होईना हिरवळ आपल्याला पाहायला मिळते. सो हे असे फरक आहेत मित्रांनो, त्यामुळे चला आता पुढे पुढे तुम्हाला अपडेट कळतीलच. आता आपण अंजनवेलच्या दिशेने प्रवास चालू केलेला आहे. आता आपण ज्या ठिकाणी थांबलेलो म्हणजे रामपूरच्या इथे, ते तुम्ही बघितलं असेल, तिथून पूर्णपणे हा असा सिमेंटचा रोड आता चालू झालेला आहे, जो तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताय. आणि तळीमधून आतमध्ये अंजनवेल फाटा फुटतो, तिथून आपण ज्यावेळेला आतमध्ये जाऊ त्यावेळेला आपल्याला सिमेंटचे रोड का बघायला नाही मिळणार, त्या ठिकाणी डांबरी रोडच आहे. म्हणजे तो जो रस्ता आहे तो अँड्रॉनच्या काळामध्ये केलेला आहे मित्रांनो, म्हणजे अँड्रॉन कंपनी होती त्या कंपनीने तो रस्ता केलेला आहे. आणि अजून देखील तो रस्ता आहे ना 80 ते 85% साबूत आहे, म्हणजे आहे तसं तसं आपल्याला पाहायला मिळतो. जास्त काय त्या रोडला म्हणजे असे खड्डे वगैरे आपल्याला पाहायला मिळत नाही. सो हेच आहे त्यावेळेचं काम बघा आणि आत्ताचं काम तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
सो जास्त काही व्हिडिओ हे आपण इथं नाही बनवणार आहोत. आपण जास्त करून अंजनवेलमधून जसं आपण आतमध्ये शिरू, सॉरी तळीमधून आपण आज शिरू अंजनवेलला जायला, त्या रोडला आपण जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या ठिकाणी मी काय जास्त दाखवत नाही, कारण हे आता असे सिमेंटचे रोड आहेत, ते अगदी मला वाटते गुहागरपर्यंत ही अशीच कंडिशन आहे. तर आता आपण बरोबर मार्गतामानामध्ये आहोत. आपण ह्या ठिकाणावर मित्रांनो आता असं आलो आणि आता आपल्याला इकडे जायचं आहे म्हणजे गुहागरच्या दिशेने. पण मी ह्या ठिकाणी का थांबलो आहे, कारण तुम्हाला अजून एक रोडची अपडेट मी देणार आहे थोड्या दिवसामध्ये. समोर तुम्ही बघत असाल ना मित्रांनो, हा पोस्टर लागला बघा, इथून आतमध्ये म्हणजे बरोबर डाव्या साईडला हा जो रोड गेला ना, ह्या रोडने तुम्ही सरळ जाऊ शकता बरोबर वेळणेश्वरला, हिदवीला. हा एक शॉर्टकट आहे मित्रांनो मार्गतामानामधून, तो म्हणजे तुम्हाला तिकडे पुढे मोडकागरला वगैरे जायची काही गरज नाही. जर तुम्हाला इकडूनच आत जायचं असेल तर तुम्ही इकडून देखील आत जाऊ शकता, ठीक आहे. सो त्यासाठी हा एक शॉर्टकट मार्ग मी तुम्हाला दाखवतोय व्हिडिओच्या माध्यमातून. जर मार्गतामानात आलात आणि जर तुम्हाला हेदवीला वगैरे जायचं असेल ना, तर ह्या रोडने तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. माझ्या मते काहीतरी 20 ते 25 किलोमीटर हेदवी असेल इथून आतमध्ये. सो चला, ही इकडे आपली अशी बाईक उभी आहे. आणि बाकी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सर्व रोड हे असे सिमेंटचे आहेत अप टू तिकडे गुहागरपर्यंत. सो आता इथून तळी माझ्या मते अजून मार्गतामानापासून 15 ते 16 किलोमीटर असावी. चला, ज्या ज्या काय गोष्टी ठराविक आहेत ना मित्रांनो, त्या ह्या रोडबद्दल मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, नाहीतर मग आपण जास्तीत जास्त अंजनवेल रोडवर आज बोलणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगेन आवर्जून, कसं आहे ना, ह्या रोडवर गाडी चालवायला भीती ह्यासाठी वाटते कारण कुत्र्यांचं प्रमाण जास्त आहे ह्या रोडला. आपण संत गतीने चालत असतो, समजत नाही पटकन कुठून पण कुत्रे ह्या ठिकाणी. आणि हा जो स्पॉट आहे ना, हा फेमस स्पॉट आहे. ह्या ठिकाणी बरेचसे प्राणी आपल्याला मेलेले पाहायला मिळतात. म्हणजे आता हे मला कसं माहिती, कारण कसं आहे ना मित्रांनो, माझा जॉब हा गुहागरला आहे, त्यामुळे मी डेली अपडाऊन करत असतो या रूटला डेली. त्यामुळे मला या सर्व गोष्टींची माहिती लगेच समजते. डेली म्हणजे 2-2 दिवसांनी जर तुम्ही बघाल ना, एक तरी कुत्रा ह्या ठिकाणी तुम्हाला मेलेला पाहायला मिळेलच. तर जर कधी आला तर थोडं सावकाश या, कारण ह्या ठिकाणी आहे ना कुत्रे म्हणू नका किंवा प्राणी, अजून अन्य प्राणी देखील कसे पण कुठून पण रस्त्यावरून आपल्याला येताना पाहायला मिळतात. आणि आता जिकडे तिकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. माझ्या डाव्या साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा मित्र, आपला प्रवास तर चालूच आहे. मी आता मध्येच थांबलोय, डायरेक्टली जाऊन तळीत थांबणार होतो, पण मध्ये का थांबलोय कारण तुम्ही बघू शकता आता रस्त्याच्या इथे हा तडा बघा. तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना की अशा या तडा गेल्या होत्या मध्यंतरी रस्त्याला, पण त्या आता अशा प्रकारे भरल्या गेल्या आहेत. बघा संपूर्ण तुम्ही बघताय ना, अशा या संपूर्ण या तडा गेलेल्या. म्हणजे 2-4 महिन्याआधी मी एकदा माझ्यामध्ये व्हिडिओ केलेली आहे, त्यावेळेला त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. हे बघा, म्हणजे अक्षरशः त्यावेळेला हे बघा, ही अशा अगदी ही तडा बघा, आता केवढी तडा गेली बघा, मोठीच्या मोठी अशी अशी अशी. त्या त्यांनी नंतर मग टेम्पररी अशी भरली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल जवळून. सो असं काहीसं त्यांनी टेम्पररी काम ह्या ठिकाणी केलं आहे. आणि असंच तडा आहे ना मित्रांनो, माझ्यामध्ये संगमेश्वरच्या पाठी खूप मोठी तडा गेली होती एकदा रस्त्याला अशीच, ती देखील त्यांनी अशी भरली होती. सो अशा प्रकारच्या ह्या आता नवीन रस्त्यांचे अपडेट आहेत मित्रांनो. तसंच ना आता आपण शिरलेलो आहोत अंजनवेलला जाण्यासाठी आतमध्ये. हे बघा, हा आता अंजनवेलचा रोड चालू झालेला आहे संपूर्ण. आता आतमध्ये जवळजवळ इथून माझ्या मते अंजनवेल असेल 15-16 किलोमीटर असेल माझ्या मते इथून अंजनवेल. आणि बघा आता संपूर्ण हा अगदी असा डांबरी रस्ता चालू झालेला आहे, सिमेंटचा रस्ता संपलेला आहे. आणि हा जो डांबरी रस्ता आहे ना मित्रांनो, तो अँड्रॉनच्या काळापासून असाच आहे, म्हणजे अँड्रॉन कंपनीने बनवलेला हा रस्ता आहे. आणि तुम्ही या रस्त्याची क्वालिटी बघा, म्हणजे त्यावेळेला बनवलेला रस्ता हा अजून तसाच तसा आहे. त्यामध्ये काही तुम्हाला जास्त असे बदल पाहायला मिळणार नाही. जास्त करून जर मध्ये कुठे काही खड्डे वगैरे असतील तर त्या लोकांनी हे आता मध्ये केले काम करूनच, नाहीतर मग पहिल्यापासून हा रस्ता एकदम टाकाटकच आहे. तर आता मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आता आपण अंजनवेल रोडमध्ये घुसलेलो आहोत आतमध्ये आणि तुम्ही समोर रोड बघताच आहात. फक्त ह्या रोडवर गाडी चालवताना ना मित्रांनो एक गोष्टीची आहे ना भरपूर काळजी घ्यावी लागते. तुम्ही जर आजूबाजूला बघाल तर अगदी असं घनदाट जंगल आहे आणि ह्या रोडला कोल्ह्यांचं प्रमाण खूप जास्त आहे आणि माकडं पण खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. जसं की मी मगाशी म्हटलं की आपल्याला मार्गदमनाची इथे कुत्री पाहायला मिळतात मेलेली वगैरे, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी मित्रांनो रोडवर मी एक दोनदा माकडं देखील पाहिलेली आहेत मेलेली. त्याचप्रमाणे बऱ्याचशा लोकांच्या तोंडातून हे देखील ऐकले की माकडांमुळे ॲक्सिडेंट देखील झालेले आहेत आणि खूप क्रिटिकल लेवलचे ॲक्सिडेंट ह्या रोडवर मित्रांनो माकडांमुळे झालेले आहेत. कारण कसं आहे ना, रस्ता क्रॉस डायरेक्टली करतात माकडं, पाठीपुढे बघत नाहीत. म्हणजे असं डायरेक्टली रस्ता क्रॉस करून ते जम्प करून बाजूला जातात आणि त्यावेळेला गाडी जाते की नाही ह्या सगळ्या गोष्टी त्या काय बघत नाहीत आणि आपलं पण तेवढं लक्ष नसतं. रोड चांगला आहे त्यामुळे आपण 50, 60, 70च्या स्पीडला असतो, त्यावेळेला अपघात होण्याची फार जास्त शक्यता असते. सो ही एक काळजी आपण घेतली पाहिजे मित्रांनो जर कधी इकडे येत आहे तर. बाकी रोड खूप मस्त आहे. आता इथून पुढे पालपेणे गाव चालू होईल. रस्त्याच्या बाजूलाच गावं आहेत आणि खूप सुंदर वाटतं या ठिकाणी मित्रांनो गाडी चालवायला. जर तुम्ही गुहागरला येताय तर एकदा का होईना अंजनवेल देखील explore करा. त्यामुळेच ह्या रस्त्याच्या अपडेटच्या हिशोबाने का होईना तुम्हाला मित्रांनो मी आजूबाजूचा परिसर देखील दाखवून ठेवतोय. जर कधी इकडे आलात तर तुम्हाला चुकायला होणार नाही. तुम्ही आता बघितलात, मी तुम्हाला दाखवलं, जर तळीमधनं आलात तर तळीतनं राईट साईडला मित्रांनो अंजनवेलला जायला हा फाटा फुटतो. तिथून सरळ सरळ तुम्हाला यायचं, कुठे काय टर्न वगैरे मारायचं नाही. हे बघा आतापर्यंत रोड खूप सुंदर आहे, उत्तम रोड आहे, त्या प्रश्नच नाही. आता आपण आहोत बरोबर पालपेणेच्या पुढे. म्हणजे जसं आपण मित्रांनो पालपेणे सोडतो ना, तिथून पुढे आलो ना की आपल्याला हा एक असा स्पॉट पाहायला मिळतो. बघू शकता संपूर्ण अगदी अशी हिरवळ आहे आणि रस्त्यांची क्वालिटी बघा. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना, म्हणून मी खास करून बाईक थांबवले आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अँड्रॉनच्या काळामध्ये बनलेले मित्रांनो रस्ते आहेत, डांबरी रस्ते आहेत अजून देखील. बघा रस्त्यांची क्वालिटी बघा कसली आहे ती. खूप सुंदर अशा प्रकारचा रस्ता ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि संध्याकाळचा ना मित्रांनो ह्या ठिकाणी आहे ना जो समोर म्हणजे सूर्य मावळतो ना त्यावेळेला जो व्ह्यू दिसतो ना, खरोखर मस्त अगदी मित्रांनो वाटतं ह्या ठिकाणी. मी नेहमी म्हणजे संध्याकाळी ज्या वेळेला जॉबवरून सुटतो ना, थोडा वेळ का होईना मी ह्या ठिकाणी थांबतो, हा निसर्गाचा आनंद घेतो आणि त्यानंतरच चिपळूणच्या दिशेने निघतो.
तर तुम्ही रस्ता बघू शकता, अगदी कसा तुळतुळीत रस्ता आहे बघा, मस्त अगदी. आजूबाजूला झाडी आहेत, सावली देखील आहे. आता मी देखील सावलीमध्ये उभा आहे. सो हे रस्ते बघायला मित्रांनो कसे वाटतात बघा, आपल्याला खूप छान वाटतात. आणि असेच मुंबई गोवा महामार्गावर देखील रस्ते होते. म्हणजे मी कणकवलीला, म्हणजे माझं गाव कणकवली आहे, त्यामुळे गावी जाताना अशा प्रकारचे रस्ते मित्रांनो आम्ही पाहिलेले आहेत आणि अशा डांबरी रस्त्यांवर देखील आम्ही राईड केलेली आहे. आणि ज्या वेळेला आम्ही राईड करायचो ना त्यावेळेला अशी सावली वगैरे असायची आणि आम्ही थांबायचो, खूप मजा यायची. पण आता कुठेतरी ही सगळी मजा हरपलेली आहे, कारण संपूर्ण जर तुम्ही मुंबई गोवा हायवेवर बघाल ना तर संपूर्ण अगदी अशी झाडं तोडून सिमेंटचं म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि ते रस्ते आहेत ना खूप म्हणजे त्यांचा त्रास आपल्याला जाणवतो बाईक चालवत असताना. तर मित्रांनो चला आता आपल्याला अजून बरंच पुढे जायचं आहे. सो आता आपण इथे काय जास्त वेळ थांबणार नाही आहोत. आता आपण इथून आहे ना पुन्हा एकदा पुढच्या मार्गाला निघूया. तर मित्रांनो रस्त्यांची अपडेट तर आपण घेतच आहोत आणि आता आपण आहोत बरोबर अंजनवेल रोडवर, जसं की मी तुम्हाला मगातपासून सांगतोच आहे. आणि आता मी हा जो आपला पॅच आहे, जो आता समोर एक पॅच येतोय ना, त्या पॅचबद्दल मी एक तुम्हाला सांगतो. मोस्टली कसं रात्रीचं ह्या रोडने कोण जास्त प्रवास करत नाही, कारण ह्या रोडला मित्रांनो कसं जंगली प्राणी जास्त आहेत, त्यामुळे रात्रीचं वगैरे ह्या रोडला ना पूर्णपणे सुनसान असतो, कोण जास्त नसतं. आणि हा पॅच बघा, हा पॅच आहे ना मला आलं की जाम हसायला येतं, कारण रात्रीला म्हणजे कधी समजा जॉबवर वगैरे उशीर झाला ना, म्हणजे 7:30 8 9 वाजले, त्यावेळेला ह्या रोडला असं कोणी नसतं. आणि ज्यावेळेला मी ह्या रोडला एकटा असतो ना त्यावेळेला पाठीपुढे काय बघत नाही, पटपट पटपट निघत असतो. कारण आता तुम्ही आजूबाजूला वातावरण बघू शकता, संपूर्ण अगदी अशी घनदाट झाडी आहे. आणि रात्रीचं ना म्हणजे असं प्राण्यांचे वगैरे आवाज होतात, त्यामुळे कसं आहे ह्या रोडला जरा थोडं थोडं का होईना मनामध्ये भीती जाणवतेच. त्यामुळे रात्रीचा मी तर म्हणतो प्रवास जरा थोडा तुम्ही टाळाच. हां, जे कोणी आपले कोकणात राहणारे मित्रमंडळी असतील त्यांना या सर्व गोष्टींचा अनुभव असेलच, सो त्यांच्यासाठी हे काही नवीन नाही आहे. पण गावागावातले रस्ते हे असेच असतात मित्रांनो. सो खूप सुंदर वाटतं एकंदरीत. आत्ता जर तुम्ही दिवसा बघताय ना तर खूप छानच वाटतंय, म्हणजे असं वाटतं की इथंच थांबावं, इथंच ह्या असल्याच रोडवरून प्रवास करावा, कारण आजूबाजूला एकदम अशी हिरवळ आहे, अजिबात कसला उन्हाचा त्रास होत नाही आहे. त्यामुळे असे रस्ते मला खूप पहिल्यापासून खूप जास्त आवडतात. त्यामुळे ह्या अशा रस्त्यांवर मी किती पण वेळ गाडी चालवू शकतो, अजिबात काय दम लागल्यासारखं किंवा काय त्रास होतोय, डिहायड्रेशन होतोय, असला काय प्रकार जाणवत नाही आपल्याला. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण अंजनवेलमध्ये पोहोचू, म्हणजे अंजनवेलचा जो फाटा आहे ना मित्रांनो त्या ठिकाणी पोहोचू. म्हणजे तिथेच आपली कंपनी, तिथेच माझी कंपनी आहे. सो आपण तिथे व्हिडिओचे एंड करणार आहोत. आणि म्हणजे कंपनीपासून म्हणजे RGBP कंपनीपासून मला वाटतं वरती आहे अंजनवेल, जास्त नाही, जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असेल. सो जर तुम्ही इथपर्यंत आलात ना, म्हणजे रोड तुम्हाला हाच घ्यायचा आहे सरळ सरळ, काय चेंज असं कोणता करायचा नाही, तळीतून आलात तर. आणि गुहागर मार्गे जर तुम्ही येत असाल अंजनवेलला तर तुम्ही कुठे बाहेर पडाल ना ते देखील तुम्हाला मी आता पुढे सांगतो.
अजून एक गोष्ट सांगायची राहिली, जर तुम्ही अंजनवेल साईडला येता आणि जर तुम्हाला दाभोळला जायचं असेल, म्हणजे दाभोळला जाऊन तिकडून मग दापोली मार्ग वगैरे असं जर बाहेर पडायचं असेल ना, तर तुम्हाला फेरीबोट देखील आहे मित्रांनो. तर तुम्ही धोपावे मार्गे देखील जाऊ शकता आणि खाली वेलदूर मार्गे देखील आहे. तर आता जर तुम्ही तळीत आलात तर तुम्हाला धोपावे मार्गे जवळ पडेल जायला. तो देखील मी रस्ता तुम्हाला दाखवतो आता. म्हणजे फेरीबोटने जायचं असेल तर कुठल्या मार्गे तुम्हाला जाता येईल ते तुम्हाला आता पुढे थोडा वेळ दाखवतोय मी. आता जे आपण रोडने चाललोय ना त्या रोडलाच तो रस्ता आहे. म्हणजे उजव्या साईडने सरळ गेलात ना तर डायरेक्टली तुम्ही डायरेक्टली म्हणजे असं धोपावे गावातून खाली जाल उतार उतरून आणि मग डायरेक्टली फेरीबोटमधून तुम्ही दाभोळला जाऊ शकता तिकडे. म्हणजे चंडिका देवीचं वगैरे दर्शन करायचं असेल ना तरी मित्र तुम्ही करू शकता. हे बघा, आता माझ्याबरोबर उजव्या हाताला तुम्हाला दिसत असेल एक फाटा फुटलाय आतमध्ये. हा बघा, हा जो फाटा फुटला ना मित्रांनो आतमध्ये जायला, हा बघा, ह्या रोडने तुम्ही सरळ गेलात ना की तुम्ही सरळ जाल डायरेक्ट आतमध्ये मग दाभोळला. आणि समोर बघा लिहिलेलं आहे गुहागर 8 किलोमीटर. म्हणजे गुहागरवरून आपण असं येतो सरळ इकडे अंजनवेलला जायला. तर मित्रांनो आता आपण आहोत बरोबर अंजनवेलमध्ये. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं, आपण धोपावेसाठी जाणारा खाली जो रोड होता जेट्टीला जायला तो देखील दाखवला या व्हिडिओच्या माध्यमातून. तसंच म्हणजे आपल्या तळीतून तुम्ही अंजनवेलला कसं येऊ शकता, कुठला कसा फाटा आहे, या सर्व काही गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. तसंच रोडची देखील जास्त करून रोडची अपडेट दाखवण्याचा मित्रांनो आपल्या या व्हिडिओमध्ये आज मोटिव्ह होता, तो देखील मी पूर्ण केलेला आहे. त्यातूनच काही गोष्टी राहिल्या असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रोडचे अपडेट पाहिजे असतील तर ते देखील मला नक्की सांगा, जेणेकरून आपण त्यावर देखील व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. सो चला पुन्हा भेटू कोकणातल्या अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.